हाले वारियाने कुंडल हाले डोळे फोडीत राधा चाले, डोळे फोडीत राधा चाले, डोळे फोडीत राधा चाले.
राधा पाहून फुलले हरी,
राधा पाहून फुलले हरी, हरी हरी राधा पाहून फुलले हरी.
राधा पाहून राधा पाहून राधा पाहून राधा पाहून पाहून राधा राधा पाहून फुलले हरी.
राधा पाहून फुलले हरी, हरी राधा पाहून फुलले हरी.
बैला दुबावी नंदा घरी, बैला दुबावी नंदा घरी, वारियाने कुंडल हाले, वारियाने कुंडल हाले.
डोळे फोडीत राधा चाले, डोळे फोडीत राधा चाले, डोळे फोडीत राधा चाले, राधा चाले, राधा चाले.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली,
माऊली ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली. पुंडलिका वरदे ज्ञानदेव बोला पंढरीनाथ श्री गणपती गजानन हर हर सकल संतांचा.
आलो आलो आलो.
बोला पुंडलिका नवरदे.
ए पुंडलिका लवर दे ना वय, पुंडलिका वर दे.
देवा, याला एक दिवस देव कवर टाकून बोलतो की नाही.
काय होय काय रे? होय.
हे आता तू पडवीत आहे तात्या, पूर्ण पडवीत आहे ना,
होय.
होय होय, माग काय?
पडवीत यायचं. होय.
होय होय, तू थांब जरा बाई. काय सगळी भानगडी काय?
कला संस्कृती.
ए बा, काय ह्याचा नेमका हिस्सा आहे?
हम्म.
हा हा हा.
तात्या आता उंबस ना आलाय, त्याला काय करायचं आहे रे?
अरे कायसा करायचं म्हणजे काय करायचं?
तर मला काय समजत नाही, मी शिकल्या नाही ना.
राम भाऊ, मी सांगतो. तात्या, मी मुंबईत आलोय.
हा हा.
मला कोकणच्या लोकसंगीतावर एक डॉक्युमेंटरी बनवायची, छोटा चित्रपट. डॉक्युमेंटरी,
तात्या हा बघ ह्याच्यासारखा रिवरिव रिवरिव करताय.
डॉक्युमेंटरी, डॉक्युमेंटरी.
काय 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 डॉक्युमेंटरी म्हणजे तू हुबवलं डॉक्युमेंटरी बनवायला?
येस येस,
मावा माझ्या, अरे रामबा हा डॉक्युमेंटरी बनवायला
तात्याला समजलंय.
तात्याला समजलं
Yes,
काय रे खोले आहे का तुम्ही निश्चय करता संगीता संगीत.
नाही तर काय
अरे हा डॉक्युमेंटरी म्हणजे उभं ना डॉक्युमेंटरी बनवायला म्हणजे एवढा उभं खोटला
of course.
डोकं
डोकू काय करशील रे?
Yes
अरे हा डॉक्युमेंटरी बनवाय म्हणजे तू एवढा डॉक्युमेंटरीसाठी आला तिकडं, पण त्याला डॉक्युमेंटरी म्हणजे नेमकं काय?
yes Tatya.
तात्या मग सगळं भात करा, आता माती खायला हवी होती.
हा काय झालं?
डॉक्युमेंट ठाव नाही
अरे कोणाच्या आयशीच्या गावाला डॉक्युमेंटरी ठावा आहे? हा?
मग इस्हा काढलीशी मग होय मग
अरे इसका नाही नव्हे, तर आठवीत होतो मग तर ह्याला सांगित त्याला आठवी नाही, ह्याला इथे याला झालं हो कोणालाच ठाव नाही आहे.
सगळं आठवणी करत असतो
मग हा
तात्या, कोकणची लोककला, लोकसंगीत आताच काय होतं?
होय आमचं भजन
येस, अशा पद्धतीने कोकणच्या मातीत रुजणारी गाणी, लोककला, लोकसंगीत, त्याच्यावर डॉक्युमेंटरी बनवायची आहे.
भावा माझ्या.
तात्या मग त्या शिवरामध्ये ती संगीता नको आहे त्याला.
हा अरे नको, ह्याचं वेगळंच संगीत आहे.
अरे बापरे,
मी येलो तरी तुम्हाला मागा जर सांगतो काय जरा थांबायचं, संगीता संगीता करीत राहिलं खोले सारखे.
तात्या माझ्यावर कसा इसकाडला ता?
नाही तर काय खोला कोटला. अरे का अरे बिचारा त्या पेसरची गोली शोधायला लागला तुझी मुलं. हा मी आला आता बघा, ए शिवराम इकडे जरा इकडे आलास का बरं झालं मी आला.
बरा झाला काय बरा झाला.
काय झालं?
पोहे खायला घेतले, परत विषय काढला संगीताचा.
हा हा. अरे इथे म्हणजे तच नेमकं काय तर बघूया थांबलो मांग मी.
तात्या नकार काढू विषय.
हा अरे तसा नाही आहे, तू इथं ऐकून घे.
काय
उगाच तुम्ही आपला सगळं इसकडून मोकळे झालं वाव.
काय
अरे तू म्हणतो का म्हणतो का तुझीवाली संगीता नव्हे
मुलात माझी संगीतात नाही आहे.
तच रे, ता तुझा संगीताचा हिस्सा आहे ना, ता ता नाही म्हणत आहे.
मग
ता संगीत संगीत करतो त्या कोकणातलं लोकसंगीत म्हणजे नमन म्हण नको, भजन म्हण नको, जाकडी म्हण नको, रोंबाट म्हण नको, हा सगळं ता त्या कांबेरूतनं शूटिंग करून घेणार आहे.
म्हणजे रे
काय काय तात्या?
कांबेरू
तात्या कॅमेरा म्हणतात त्याला.
कांबेरू
अहो कॅमेरा म्हणता कोकणात.
आलाय खालीकडं आम्ही सांगू तर.
येस
स्वतःची बदलायची नाही त्याला.
येस, कांबेरू भाऊ, कांबेरू ताई, कांबेरू.
हा हा
दादा त्यांना माहिती आहे तुझं कशावर तरी येऊन
हा येस,
तू एक काम कर, तू फोकान घेतलीस का रे बा?
होईल काय काशी? अरे नुसती हलत चोरलेली खोया शपथ, नुसती हलत चोरलेली आणि कढीपत्त्याचा पातेरा आहे, तेलाचा थेंब नाही खोया.
ए वाज फार चांगला आला.
वास काय चुलीत कढीपत्ता घातला तरी चांगला येतो.
अरे पण अरे नसेल ते तिकडे तेल, त्याला का तरी काय करील?
अरे काय तेल नाही सांगतो, सगळं घरात आहे मरणाचं पडलेलं.
हा अरे नसेल तिच्या.
अरे तात्या पैसे मोबाईल घ्यायला आहेत, हा कपडे घ्यायला दीडशे रुपयाचे तेल पिशवी नाही गावात.
अरे असू दे, आपल्या वाडीतला माणूस आहे, आपणच समजून घ्यावा.
आनंद तर आनंदाचा शिदा नाही काय गावला?
का नाही त्याला गावला सीता असं काय बघितलं
त्यात कोणला हवंय तर खायचं असेल तर खायचं, नाही तर घराशी जायचं.
घे बघत ना.
तुझ्या काय बापसाच्या तेलाच्या एरियात काय रे? मी याला तेल हवंय.
शिवरामा तुझ्या बापसंग एरी पाडलं ना त्याला
का रिकामा बसला माझा बापू.
जा काढणं काही आता उद्या सकाळी.
गप्पा तात्या, उद्या ह्यांच्याकडे मी आरतीला येणार नाही.
ए बाबा, तुला तुला पण त्याच्या चांगल्या दिशे काढा हवा होता.
तुम्ही विषय काढला, आता उद्या किटला पाडणार का माझी?
काय विषय काढा होता? नाराज होतो मी. बघ एक काम कर, आता त्याला नाराज करून चालणार नाही. तू एक काम कर, ह्याला घेऊन सामने देवलाच जा. तो सर आम्ही वायजाला त्याच्याकडे पोह खाता नाही आता.
आता कुठं द्यावं
अरे आता गणपतीचा दिवस आहे, असू दे रे, आता जागरणा करायची नाही तर कधी करायची?
आज तात्या वाजलं किती बघ. असू दे, पण बायको एकटी आहे घराशी, बायको एकटी आहे रे.
काय
ए त्या घरात जाऊन मी निरोप सांगून येता.
तू जायची गरजच नाही.
बॅटरी पण आणायची ना तुझी.
मला माझी बॅटरी लावून असा मरत आहे धडपड. तुला करायचं आहे काय?
आता का जातो ना, चांगल्यापणाने जातोय
कशाला?
चांग
ना.
अरे ती घाबरते रे, नको रे, घाबरते ती.
काय काय यांची बायको अप्सरा तुझी काय घाबरते मी आला का?
अप्सरा तात्या नव परवा कोणाचा रेडा उन्हाळ गेला होता आणि मेल्या कोणीसा बेडा उड्या टाकला.
हा हा
हा रेडा गेला, सगळी ती आंबोली बिबलोली जास्वंदी सगळी झाडा खाल्ला आणि मेल्या दरवाज्यावर जाऊन घास रेडा घास.
हा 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 तुझ्या घराच्या. हा हा हा
हिला वाटलं कोणसा आला म्हणून उघडला रेडा मेल्याचा उतानी पडली ना.
हा
रात्री बाराच्या ठोक्याला जवळजवळ ताप घेतला मेल्या. डॉक्टर केले तीन चार, पण होईना. शेवटी उल्प काढले, तीन ठिकाणी नेऊन ठेवलं.
हा हा हा
त्या वाज आता उठायला लागली आहे.
काय सांगतोस का?
तिला मी सांगून ठेवलाय, रात्री कोण ठोकला तरी उघडायचा नाही.
हा हा बरोबर आहे.
बापूस आला आणि म्हणाला आयस मी तरी म्हटलं उघडू नको, मी येईन तेव्हा दरवाजा उघडायचा.
हा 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 बरोबर आहे. आ
तिला सांगून ठेव ठेवलाय मी तसं, मी आल्याशिवाय दरवाजा उघडायचा नाही.
काय हो कसं काय रे?
काय
तिला काय कळणार आहे आपला रेडा आला वासावर नता काय मी आला सांगतो.
तसं नव तात्या,
मग ती म्हणतो बापूस गेला तरी यायचा नाही, हसे नाही तसं नाही, मी आल्याशिवाय उघडायचं नाही. कळणार कसा तिला?
तिला सांगितलं मी खुना ठेवल्या.
हा हा हा
तिला म्हटलं मी खिडकीजवळ आला की सांगेन तुला. अगं ए
काय तात्या चिष्ण वाटत बघ बाबा
चेष्टा करू नको उगाच. तात्या त्या खुना ठेवल्या, खिडकीजवळ भसका पडला. तिला सांगितलं मी तिथं आला की म्हणून अगं ए
हू करायचा.
काय मी आला खुना ठेवणार भाऊ ना, खुना ठेवावी नाही हे नाही सगळं ठेवतात, बरोबर की नाही रे? होय म्हणतो तुझा. पण जरा शाने जाणत्या माणसारखी ठेवायची की नाही? काय खुना ठेवला नाही? अगं ये आता वांगलीकडच्याने ऐकलं नाही, कोण पण हा ऐकायचं उचल जाईल. अरे मी आला कोणा द्यावला.
तात्या, अरे कुठच्या वाराला किती वेळा करायचं हा आम्हालाच माहिती आहे.
हा
तात्या, हा म्हातारा लय चालू आहे
का तू बंद पडला?
ना, बंद पडा नाही, पण तुझ्यावरच चालू नाही मी. होय,
काय अजून पोरांना गणित जुळलेलं नाही, जेव्हा म्हाताऱ्यांना गणित जुळवला बरोबर. तुला असू दे, तू एक काम कर, आम्ही वाय जरा त्या विश्वासकडे जातो. आता त्याला नाराज करून चालणार, आता भडकलेला आहे. आता बाकी सगळे फोग खातात आहे, तुलाच बरं घशाची अडकले.
तुम्ही जावा, जाताना ही काठी पण न्या, खचायला लागेल तुम्हाला.
कशाला?
आम्ही पाणी चालू त्याच्यात.
हा
तुला आमन खायची सवय आहे.
होय.
तर करता आम्ही बरोबर. तू एक काम कर, ह्याला देवलात घेणे तर उसर आम्ही माझ्याला फोग घेऊन देवलात येतात.
मी येता पण उशीर, मी येता तुम्ही उशीर करू नका.
तू लवकर ये ना, आम्ही नाही करीत आहे.
बायको एकटी आहे रे.
होय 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 माहितीये बाबू करा.
Yes,
हा तुला देवलात घेऊन येतोय, आम्ही तवसर जातो. हा हा.
thank you Tatya, thank you Rambhau.
तात्या प्रत्येक वेळा मला अडकवतो कशात तरी. मागच्या वेळी जो करोना झाला त्याच्यामुळं मला बघायला लागला आणि आता हा मुंबईकर इंग्लिश बोलला तर माझ्या जिभेचं तुकडं नाही पडते.
Shivram, Shivram, मग
हा Shivram नाही, शिवराम.
शिवराम का?
तर माझा बापूस कपडे शिवायचा नाही, त्याच्यामुळे त्याचं शिवणं माझ्या मागं लागली बघ.
मग काय? हा येस, शिवराम.
शिवराम खुलास काय नाव बरोबरच हवं, चुकलेलं नाव असेल तर सगळं घोर होऊ शकतो.
येस, नावाचं काय एवढं? हा घोल.
अरे मग नावातच सगळं ऐकून सांग म्हणून गेली नाही.
हा
मला तू सांग, माझं नाव पहिलं दाखल्यावर काय होतं?
काय होतं?
शिवराम.
शिवराम.
आता सगळीकडे तर असायला पाहिजे.
येस,
हा आधार कार्ड आला त्याच्यात तुझ्या कोणता शहाणा माणसांच्या शिवराम टाकला,
शिवराम आणि शिवराम काय एवढा फरक?
जुनं नाही काय करे. अरे रामाला सेतू बांधायला त्रास झाला नाही ना, एवढा सेतूच्या ऑफिसला मला त्रास झाला. शपथ सांगता मंडळी तर बघ घर सगळं टाळ्या वाजवत हा भोगली नाही नी. होय की नाही हो? आजीला विचार, आजी आधार कार्ड जुळलं नाही तर अंगठा येतो राशनवर? आता अंगठा येत नाही. पंधरा दिवसांत आता पंधरा वर्षांनी अपडेट करायला हवं. ह्यांच्या मागणं किती वेळा ही कार्डा घेऊन नाचायचं मला सांग. आमच्या आम्हाला झोपत नाही आज. अरे तुला सांगता हे काय येत नाही. आता सरकारने सांगितलं लिंक करा म्हणून, केलंस ना नशीब, नाही तर बाराशे रुपये गेले असते तुझे.
हा येस, लिंक. हो हो, येस येस
शपथ सांगता दादा, माझे परवा फीस निघाला बाराशे रुपये गेले. उसनं घेतलं ह्या दोघांकडनं सहाशे सहाशे रुपयाला. विचार त्यांना देणार नाही तुम्हाला. अहो मी म्हटलं काय हा कशा लिंक करायचं, तर बाबू म्हणाला आमचा, अहो लिंक करून घ्या नाही तर अंगठा देणार नाही राशनवाला. म्हटलं आता फुकट खायची सवय झाली आहे, आता नाही कसा म्हणतो ता नाहीसा करून टाकीन त्याला बहीण. मग मी लिंक करायला गेलो, मरणाची किड्यासारखा माणूस ऑफिसला, सगळी जो मरणाची गर्दी, सगळ्यांना वाईट म्हटलं मला जाऊ दे, माझ्या ढोपरात म्हटलं होत नाही. तर म्हणाला जावा तुम्ही. पुढे गेला, बाईला म्हटलं फक्त मला लिंक करून दे.
येस.
मरणाची गर्दी रे सगळी लाईन ती काय. बाईला सांगितलं लिंक करून दे, तर बाई सगळ्यांसमोर मला काय म्हणाली माहिती?
काय म्हणाले?
PAN card.
तुम्हाला पॅन कार्ड म्हणाली?
मला म्हणाली तोंडावर पडल्यासारखा झाला मला. अरे ज्या माणसाने म्हटलं आजपर्यंत घातलाच नाही त्याला ही सांगते पॅन कार्ड.
तुम्हाला पॅन कार्ड म्हणाल?
सगळी लोका माझीकडे बघ. बाई म्हटलं जरा तोंड सांभाळून बोल, लोका लाईनीत उभी आहेत, सगळ्यांसमोर म्हणतेस तू पॅन कार्ड, हा कसं काय?
शिवराम गैरसमज होतोय.
शिवराम गैरसमज कसं काय? सगळ्या लोकांनी ऐकली. म्हटलं गावचा सेक्रेटरी आहे, मला तू म्हणतेस पॅन कार्ड. अगं ज्या माणसाने म्हटलं पन्नास वर्षात घातला नाही त्याला पॅन कार्ड सांगता तू.
शिवराम माझं ऐकून तरी घ्या.
ऐकून घ्या नव्हे, खोट लावली पलालो. म्हटलं नाही लिंक झालं तरी चालेल, मेरी वसाडी पॅन कार्ड मला म्हणते. अबा बाईला म्हटलं पन्नास वर्ष न लिंक करता गेलेली आहे, अजून वीस पंचवीस जातील, माझ्या मत लिंक करायचंच नाही. अरे घाबरा रे, काय ऐकून घ्या.
शिवराम माझं ऐकून घ्या. ही पॅन कार्ड नाही, पॅन कार्ड एवढं छोट असत.
मग होय किती कार्ड आले आहेत काय म्हणतो? होय काय मला मी कधी घेतलेलीच नाही.
येस. आणि तुम्ही तर पॅन्ट कुठे घालता? वा शिवराम, हा पॅन्ट मस्त आहे.
काय ही पॅन्ट नाही चरडी.
मग हा चरडी, वा वा वा, मस्त आहे एकदम जगात.
होय काय मजा म्हणून घातलेली नाही. माझी परिस्थिती वाईट आहे
शिवराम परिस्थिती
ती तुझीकडं. तू आता आलायस कुठं?
कोकणात.
आम्ही सांगू तुला.
येस, स्वतःची बदलायची ना.
हा माझी जवारा परिस्थिती वाईट आहे, तुझी सारखं पैसेवालं नाही आम्ही.
हा येस, का बरं परिस्थिती वाईट?
भांड्या बिंड्याला जातो त्याच्यात आमचं सगळं भाग नाही.
येस येस शिवराम, मला ही चरडी होऊ शकते.
त्याच्यामुळे कोणाला काय आवडेल हवी ना सांगता येत नाही हो. बघा ना काय माणूस आहे, एवढा चांगला माणूस आहे, ह आवडला त्याला. लोका पुंजेला आली की मारतील मला दाडकन ह्याची वर मला. अरे ह्याला व्हायला साईजच नाही मुला ह्याला.
साईज नाही.
तुला दाखवता माझ्याकडे असेल एखादी.
अरे वा, डेमो आहे.
डेमो नव्हे, गुरा खाडत तर पलीकडे जाता म्हणून एक ठेवून जाता.
येस येस, वा, ह्याला बटणं येत नाहीत.
नदीत घेतली मग बट नाही साईजच नाही. आता एक्सेल डबल एक्सेल हा आला हा आता आमची वेळी नुसतं साईज आहे.
येस,
होय
वा शिवराम, ह्याच्यात दोन मुलं राहतील.
काय ह्याच्यात दोन दुसरं काय काय राहते तुला कळणार नाही.
येस, ह्याला काय म्हणतात?
हा घालायचा नाडी.
नाडी.
हा ह्याला मराठीत नाडी म्हणतात, इंग्लिश मध्ये त्याची लेस म्हणतात ना रे, लेस म्हणतात.
येस हा येस.
ही धरायची अशी आणि हलू
अरे वा शिवराम, ह्या मुलाला पण होऊ शकते.
बघ लुंगीसारखी, कशासारखी म्हणजे लुंगीसारखी पण होणार कुठे.
येस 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 येस.
हा झालं की ही ही नाडी आहे ना अशी घ्यायची आणि व्यवस्थित गाठ मारायची अशी की तू सगळं मिळवलंस.
हा म्हणजे मिलवलंच म्हणजे
आता नीट बसलं नाही तर घोल होऊ शकतो.
कसला गोल काय?
सगळं भवितव्य ह्याची
नाही कसं काय?
पण नंतर सांगेन तुला, सगळ्यांसमोर नको, लोका मारतील पुंजीला आलेली आहे.
म्हणजे हाफ चरडी.
मग
वा वा. शिवराम, मी काय म्हणतोय, ही हाफ चरडी घालून मी मोटारसायकल चालवू शकतो.
जमलणार रे तुझी आहे ना गाडी? आहे काय तुझी? आहे ना? पण माझीकडे काय गाडी नाही, पण पन्नास वर्षात माझं काय अडलेलं नाही, नाही पण नाही तर नाही अडलेलं. पण गाडी चालवताना समोरच्या तर ऍक्सिडेंट होऊ शकतो,
का का का
कारण हे वाऱ्यावर वर येत नाही. त्याला गाडी दिसली तर मी लवला, दुसरं काय हे झालं तर ताप पडेल नाही काय.
म्हणजे बाकी काय उपयोग?
बाकी काय सगळे अरे मला काय आयुष्यात अडचण आली झाडावर पण चढू शकतो, खाली उभा नाही करायचा कोणाला.
झाडावर
तर त्याला विचार खालती आहे काय सांगेल तुला. ह्याच्यावर काय नाही करण्यासारखं सगळं कर. फक्त काय नवीन घरी जर कोणी बांधता नसेल तर आधी बघायचा जायचा की नाही.
हा का
काय करायचं, दरवाजाजवळ जायचा, आज बघायचा लादी कशी आहे.
हे
जर आरशासारखी असेल तर मात्र जायचा नाही,
का काय होतं त्याला?
तर आत गेल्यावरच कळतं. आपण आपल्याला ठीक आहे, पण बाजूला लोक असेल तर पडतील नाही काय खाली आता, तर त्यांना विचार खाते.
का पडती?
सगळ्यांनी सांगायला तुला ह्याचीसाठी बोलवलेलं का? अरे आज तात्याने सांगितलं देवला जायचं आहे आपल्याला, उगाच हात चरडी
येस येस, हाफ चरडी. मग ह्याच्यात मी काय म्हणतोय शिवराम, फुल चरडी येते का?
फुल आली तर चरडी कशी होय? कसं आता याला सांगणार? दादा तुम्ही मला जरा शाण्या दिसता, याला न्यावं, हा बारदान मला जपण्याचा नाही मारतील नाही काय? अर्ध्या तासाला एकीवरच बोलता मला. आता फुल येते ती चरडी नव्हे, त्याला लेंगा म्हणतात.
मग लेंगा, व्हॉट्स लेंगा?
होय, लेंगा नाही मी आणला तुझा देतोय लेंगा. ज्याची मोठी ढेंगा त्या घालतो लेंगा.
याची मोठी ढेंगा ता घालतो लेंगा.
आता विचारू नकोस, तिथं पूर्ण विराम दे, पण ह्याच्यात मोकळेपणा आहे तुला सांगता.
येस येस येस, मोकळेपणा. हा
आज एसी बसवायला गेला असता किती रुपये लागतात?
चाळीस हजार.
हे चाळीस रुपये एसी पेक्षा गावात.
येस, तो मोकळेपणा आहे. Yes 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 yes
तुला सांगता मी एकदा ये माझ्याकडे, तुला मी देता.
येस.
आता देवलाच जाऊया, तिकडं तात्या नाताची नाताची प्रॅक्टिस करतोय, जाकडी खूपच बारीक बुवा आहे.
Tatya Gaonkar, नाचाची प्रॅक्टिस. येस येस, वा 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 वा.
तुला देवला स्वतः मी तिकडे घरी जा.
येस.
बायको एकटी आहे ना तिथे अंगात नको काय.
मग मी काय करू?
मंडळी मी तुम्हाला सांगता, माणूस मला जपण्यासारखा नाही. शपथ सांगता मी, माझी बायको पण एकटी आहे. मी ह्याला त्या तात्याच्या ताब्यात देता.